आपण एकटेने बाबाला आणि भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक माळा वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीनं बाबाच्या अधिपती आज नवे हवन कार्य मसमारे यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले. हा निमित्त एका भगवंताची चर्चा बैठक चालू आहे. हा चर्चा बैठकमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित यांना माझा प्रणाम, तसे आपले सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित यांना माझा प्रणाम, तसे आपली सगळ्यांची आई लाडकी उपस्थित या चर्चा बैठकीमध्ये आईले माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष बोलवे साहेब यांना माझा नमस्कार. हा परिवेश होता मार्गदर्शक न ज्यांच्या हाताखाली हे नवे हवन कार्य चालू आहे असे मार्गदर्शक तारले परिषदेचे मार्गदर्शक चौधरी यांना नमस्कार. आदरणीय मंच सेवक यांना नमस्कार. आणि संचालक दादा ज्यांनी संचालक पद करून गेले हे संचालक यांना नमस्कार. सामने बसलेले सेवक सेवकिनी बाळगोपाळ हा गावचे सेवक सेवकिनी बाळगोपाळ सगळ्यांना नमस्कार. हा मार्गात चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम सेवक सेवक आणि सेवकिनी मार्गदर्शन सुंदर सुंदर केलं. कारण आपण जे आता बसलेले सेवक सेवकिनी आहोत सगळे दुखी आले आहे आणि ज्यांच्यावर परिस्थिती होती आज एक वाजता चर्चा बैठक सुरुवात झाली, चार वाजून गेले आणि सेवक सेवकिनी बसले आहे. हे कोणाची कृपा? तर परमेश्वराची कृपा, नाही तर आपली ताकद नाही बसायची. आम्ही पदावर पहिल्या दिवसची आठवण सेवक आम्हाला पदवी जे भेटली पहिल्या दिवशी आम्ही सेवक नंतर मार्गदर्शक बोललो. साधारण गोष्ट नाही हा स्टेजवर बी बसणं. आपल्याला वाटतंय का स्टेजवर बसले मार्गदर्शक मोठे मोठे नाही, खाली बसणारे हे सेवक खरे, पण आम्ही खोटे आहोत. कारण येथे बी बसायला ताकद लागते, नाही ताकद कोणाची? परमेश्वराची. महानदागी बाबा जुमदेवजी आज आपल्याला मिळाले नसते तर आज आपण एकत्र झाले नसतो. धन्य महानदागी बाबा जुमदेवजी. आमच्या कुटुंबावर दुःख होते म्हणून आम्ही मार्गात मध्ये आलो आणि मार्गदर्शकाच्या घरी गेल्यावर आम्ही ना मार्गदर्शकाला शब्द दिला, आता भगवंता दिला. चढे दादा आपण शब्द कोणाला दिला?
शब्द कोणाला दिला आम्ही ना? मार्गदर्शकाला दिला का भगवंताला दिला? हा, भगवंताला शब्द दिला. तर बाय सत्य बोलले, कारण परमेश्वराने वचन दिलं आणि वचन बद्ध झालं. पहिल्या दिवसाची आठवण अगर घेऊन सेवक चालला तर दुखी राहणार नाही. आणि आम्ही सेवक कोणाचे? मार्गदर्शकाचे सेवक नाही, अध्यक्षाचे सेवक नाही, आम्ही बाबाचे सेवक आणि तत्व शब्द नियमात चालणारा सेवक पाहिजे तर त्याले सेवक, नाही तर मग तुम्हाला मालूमच आहे काय तर सगळ्याला माहिती आहे. आणि बारा वर्षात काय झाला, ज्यांच्या ज्यांच्या ज्यांच्याकडे प्रतिमा होती, ज्याच्या ज्यांच्यानी बनलं मंडळाचा आदेश होता, ज्यांच्या ज्यांच्यानी बनते त्यांनी बारा वर्षात त्याग करा. ज्याच्या नाही बनत, जसे मासिक हवन महिनेवारी त्यांची हवन चालू, आणि ज्यांच्याकडे हवन नाही ते तर त्याग करू शकते, ज्याची जशी परिस्थिती तशी तशी ना. बारा वर्षाला त्याग शुद्धीकरण म्हणतो आपण, पण बारा वर्षात त्याग कासाठी यायला हवं? बारा वर्षात त्याग आपल्याला करणं गरजेचे आहे. आपली मुलगी बाहेर शिकायला गेली, तिला त्याग होत नाही, अकरा हजार त्याग होईल. आपल्या घरी नवीन सून आली, तिचा जास्तीत जास्त अकरा हजार त्याग होईल. एका वेळी त्याग होईल का ताई? नाही होणार. त्या त्यासाठी बारा वर्षात त्याग येते. आणि सेवकीताई सेवक असो हा करण्याच्या गरजेचे आहे, जशी परिस्थिती तशी करावं लागत. आणि सगळ्या गोष्टी सगळ्याला माहित नाही. आणि मार्गदर्शक असा पाहिजे निष्काम सेवा करणारा. जसे बाबाने निष्काम सेवा केली, एका गावात एक सेवक जागवला, ती एक सेवक जागवला बाबांनी. मार्गदर्शक तेच काम करायचे आहे. बाबाला एक एक रुपया बी घेतला असता तर बाबाचे किती पैसे राहिले असते, किती धर्म झाले. पण बाबानं खरं धन तर हे कमवलं. आता बसला हे सोना नाना आणि पैसा सगळ्यात महत्वाचे. बाबांनी सगळं धन कमवला. मग आमचे बाबा कसे आणि आम्ही कसो? मार्गदर्शक तत्व शब्द नियमाने चालत असाल तर तो मार्गदर्शक, नाही तर मार्गदर्शक नाही दादा. आणि बाबांनी आपल्याला शिकवण दिली चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम. आणि मार्गदर्शक बाबांनी एक रुपयाला घेतला तर मार्गदर्शक कुठून एक रुपया घेईल? नाही तर मग एक रुपया प्रतिमा भेटते म्हणते. काही मार्गदर्शक गुमराह करते, मार्गदर्शक काही गुमराह करते, एक रुपयात प्रतिमा आणि सहा हजार दान पेटीत टाकायला लावते. मग सहा हजार रुपये त्या मार्गदर्शकाचे का त्या सेवकाचे हो? सांगा दादा तुम्ही.
प्रतिमा मंडळाची नि बा मार म्हणजे मार्गदर्शक बजारची घे, पण मंडळाचे मार्गदर्शक गुमराह करते. मी बी एक मार्गदर्शक आहे, माय बी ऐका नको, पण तुम्हाला नियम दिली, दहा रुपयाची जे नियम दिली हिचा अभ्यास करण्याच्या गरजेचे आहे. सेवक दादा आणि सेवकीताई जसा वेळ भेटला तशी नियमावली वाचा आणि त्याच्यात मध्ये नियम दिलेच आहे. दहा रुपयाचे नियमावली दिले आपल्याकडे, तिच्यात मध्ये पूर्ण नियम आहे आणि अभ्यास करणं गरजेचं असं. आपली ओळख काय नाही, सेवक भेटला त्यांनी नमस्कार करणे म्हणजे आपलं दुःख अर्ध नष्ट करणे. सामनेवाला सेवक नमस्कार घेते त्याच्या काय काय करणार, आपल्याला नमस्कार घेणं गरजेचे आहे, कारण आपलं दुःख अर्ध नष्ट होते. आणि चर्चा बैठकमध्ये आठवडी असो या पंधरवाडी असलो, वेळेतून वेळ टाळून द्या. पंधरवाडी आहे आपली सेवकीताईंना आपल्या त्याची पंधरवाडीला आपला काम धंदे करून चर्चा बैठक द्यायला पाहिजे. आपले पोरं आहे, मुली आहे, याले बी घेऊन जाणार आहे, कारण शिकण्याची गरज आहे. मी मार्गदर्शक जरूर आहे, पण मला बी शिकण्याची गरज आहे. आज खंडाळा देवस्थान मी आलो, काहीतरी शिकायला आलो, मला शिकून जायचं. चड्डे साहेबांनी सांगितलं प्रसाद जेवण खाऊन पोट भरासाठी नाही आलो, पोट आधीच भरलाय, कारण परमेश्वराची कृपा म्हणून पोट भरलाय. आणि तत्वशब्द नियम मंडळाला आदेश काढला, मी हाव मंडळाचा आदेश, बाबाचा आदेश होता, मी हाव तोपर्यंत निवडता आणि मी गेल्यानंतर मंडळ आदेश बाबांनी स्वतःच्या मुलाला ना दिला, स्वतःच्या भावाला दिला आणि स्वतःच्या पुतण्याला दिला, कारण बाबाले हे सगळं दिसत होतं म्हणून मंडळाला आदेश दिला. आणि मंडळाला आदेश गावगाव जे मार्गदर्शक आहे त्यांना आदेश दिला, कारण मार्गदर्शकाला मंडळाच्या आदेशाचे पालन करणे आहे. आणि जे नियम नियम आहे सगळे सेवक सेवकीनी मार्गदर्शक चुकला तर सेवकाचे आणि सेवकिनीचे काम आहे, काकाजी तुम्ही हे वाक्य ह्या ह्या पन्न्यावर तुम्ही बोलले, हे गलत बोलले, आपण मार्गदर्शकाला किती रोखून रोखून टच करून तेव्हा तो मार्गदर्शक थांबल, नाही तर मार्गदर्शकाला आपण भगवान समजतो. काकाजी चड्डे काकाजी आमची चांगली आहे, चड्डे काकाजी आहे ना, नाश्ता करून घ्या, जेवण करून घ्या, आपण मार्गदर्शक भगवान समजतो. म्हणून मार्गदर्शक कोणी चुकून जायला त्याला रोखण्याची सहनशीलता महान की बाबाजी मुलीनं सगळ्या सेवकाला आणि सेवकीने दिली आहे. काकाजी तुम्ही याची चुकले, कारण आपल्याला अधिकार पूर्ण महा परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर आणि बाबाचे शब्द यांचे आपल्याला पालन करण्याचे गरजेचे आहे. बाबा म्हणे सेवक भरपूर होईल, चिचेच्या पाण्यासारखे होईल, पण कामाचे पाच राहतील. न्याच परिस्थिती आहे.
दुकानदारा मानल्या, मार्गदर्शकाने दुकानदाराला मानले आणि सेवकाने बी दुकानदाराला मानले. अरे चड्डे साहेब गाडीला घेतला, आपण दुसरी कोण घेऊन चड्डे साहेब काम घेऊन. चड्डे साहेब बोलते कडक, कारण आदेशाने चालते म्हणून चड्डे साहेब चालत नाही. मग मी आदेशाने नाही चालत, मग चालला तुला दारू बी पिली तरी काय देते, तुला जीवा बी घेतलं तरी काय देते. अशी बी परिस्थिती आहे. पण अशी परिस्थिती होऊ नको द्या, कारण सगळ्यांना माहित आहे बाबांनी आदेश काढलाय, मंडळाने आदेश दिला न ज्या परिसरात मार्गदर्शक आहे त्या परिसरातून तुम्ही आपले कार्य घ्या. आणि महत्वाची एक गोष्ट, आपण सकाळच्या विनंतीत म्हणतो बाबाचे आदेश, सकाळच्या विनंतीमध्ये म्हणतो बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करू. मग आपण करतो का? करतो का? आपण तर दररोज सकाळी भगवंताला वचन देतो, आदेशात पालन म्हणतो, पण आपण करतो का? सेवक जागदार तुफान आने वाला है, बाबाचे शब्द आहेत. आणि महत्वाची गोष्ट, कोण वापरते याच्याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही. आपल्याला वावरात जायच्या आपला परिणाम जयघोष करून जा, कोणतं काम करायचे आहे तर परिणाम जयघोष करून निघा, कारण चोवीस तास भगवंत आपल्या पाशी आहे. पण आम्ही चोराचे पोट काऊन भरून माझ्याकडे माझ्या खंडाळा परिसरामध्ये, कारण पारसुरी तहसीलीमध्ये येतो, असे भरपूर मार्गदर्शक आहे, आमच्याकडे भरपूर संस्था आहे. कारण ज्याले जसं पटते तसं करते. आमच्या बाबांनी एक रुपया घेतला नाही, संस्थेमध्ये म्हणते सगळे संस्थेमध्ये त्याचं कुटुंब असं असेही संस्थेमध्ये जा नको, कारण आपल्याला बाबाचे तत्व शब्द नियमाचे कार्य करायचे आहे. आमचे बाबा कसे होते हो, सफेद बंगाली, सफेद धोती, सफेद टोपी. मग बाबानं असं काहीच केलं नाही. ना तर साधू संत झाले, सगळं लुबाड काम केलं, भगवे कपडे घालून, भगवे कपडे घालून सगळं लुबाड केलं. आमच्या गावात बी बामण आहे, तो बी पैशासाठी बसला. आमच्या गावात बामण का त्याच्याकडे बी भरपूर होते, पण जेव्हापासून परमात्माचा मार्ग निघाला, पण कोणी नाही म्हणत, सगळ्या तोंडातून का परमात्माचा मार्ग असं भेटणार नाही.
चोरी करणाऱ्या पक्षी पाहणारा गुन्हेगार आहे, चोरी करणाऱ्या पक्षी पाहणारा गुन्हेगार आहे. चोरी करते पण आपण न पाहिलं तर मार्गदर्शकाने सांगायला पाहिजे ना. आपल्या हातात चूक झाली जोपर्यंत आपण खोलून नाही तोपर्यंत माहिती नाही. माझ्या गावापाशी निलज गावात मध्ये त्यागाच्या कार्यामध्ये बंधन कार्य पालन नाही झालं. गोष्ट केव्हा आली, त्याच्या घरी दुःख दुःख दुःखावर दुःख दुःखावर दुःख. वीस वर्षाच्या नंतर मध्ये त्यांच्या गावात मध्ये नववा होतं आणि तिथे भजन होते. त्याच्यानंतर त्या बाईच्या लक्षात गोष्ट आली, कारण त्याची परिस्थिती पुरी खालावली होती. मार्गातली पोरगी बाबाच्या हयातीतले सेवक आणि त्यांच्या हाताने गलती झाली नाही. अरे मार्गदर्शक जसे आपले आई बाबा आहे, आपल्या हाताने गलती झाली तर आपल्या आई बाबा रागवत नाहीत आपल्याला, तसा मार्गदर्शक शब्द खोलणं गरजेचे आहे. न वीस वर्षाच्या नंतर मध्ये त्यांनी गोष्ट खोलली आणि दुःख नाहीसे झाले. एक रुपयातून पन्नास पैसे दुःख नाहीसे झाले. त्याच्यानंतर मार्गदर्शकांना एक्केचाळीस दिवसात त्यागाचे कार्य केले ते झाले. त्याच्यानंतर अजून त्यांनी एक्केचाळीस दिवसाचे कार्यालय सुरुवात केली. आज त्याचे नव हवन झाले आणि सुक्षात गेले. आणि बाबाच्या आदेशाचे आपल्याला वेळोवेळी पालन करायचे आहे. आमचे बाबा कसे होते आणि आम्ही कसे कार्य करून गेलो. गावागावात अनेक मार्गदर्शक गटागटामध्ये भरपूर आहे, पण आपल्याला तत्व शब्द नियमाच्या मार्गदर्शक पाहिजे आणि मंडळाच्या पाहिजे आणि प्रतिमा आम्हाला मंडळाची पाहिजे. जेथे बाबाचे आदेश आहे तेच आम्हाला कार्य करायचे आहे. त्यांनी आता मला सांगा गोष्ट, आपल्या घरी लग्न झालं मुलाचं तर किती दिवसांना आपण त्याग करायला पाहिजे? चड्डे साहेब किती दिवसात त्याग करायला पाहिजे? महिनाभरात. अरे चड्डे साहेब दोन दोन लेकरं झाले, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले, पण अजून त्याग नाही केला ना. मग सेवक का म्हणते विचारलं त्याले, आमच्या त्याग झाला की म्हणजे तेव्हा राशन झालं का जी म्हणलो नाही, रात्री झालं का म्हणलो. माझ्या गावातली परिस्थिती सांगतो. आमचे मार्गदर्शक स्वर्गीय सूर्यकांतजी कुंभलगावकरांना आणि एक बार तेजी मग मग कशी आहे, त्यांचे बारा बारा वर्षाचे मुलं झाले, त्यांनी त्याग नाही केला, त्याची माळ नाही. मग कसे हो सेवक? ज्ञाती मंडळाला आदेश काढला असा का ज्यांच्या कुटुंबात मध्ये जेवढे सदस्य आहेत त्यांचे नाव आणि आधार कार्डची झेरॉक्स आणि मंडळात देणे आपल्याला आणि सेवक नंबर. त्याले हे बी ना मालूम, बाप मेल्याच्या नंतर मध्ये त्या मार्गदर्शकानं का केलं, त्यागाचे तीन दिवस साधे कार्य दिले, अकरा त्याग दिला आणि माळ कुठून दिली? चड्डे दादा बाजारातली. किती रुपयाच्या दोन माळांना? एक माची आणि एक बापाची, बा पोराची. किती रुपयाची आणली? वीस रुपयाची एक ना वीस रुपयाची एक, चाळीस रुपयात दोन माळा. मग अशा सेवकाले मग मी कार्य देईन का भाकर आल्यावर? अरे ते ते इसर कार्यक्रम पण विसर्जन करावं लागत त्या मारायचं. आणि खरा सेवक परमपूज्य परमात्मा सेवक ज्याच्या नावावर प्रतिमा आहे त्याले सृष्टीचे हवन करता येईल, नाही तर अन्यथा सृष्टीचे हवन करायचा अधिकार नाही. सृष्टीचे हवन करायचा अधिकार नाही, कारण आपला कॅलेंडर आहे परमपूज्य परमात्मा, त्या कॅलेंडरवर लिहिलं आहे का ज्याच्या नावावर प्रतिमा त्यालाच हवन करता येईल. आणि इतर हवन आपलं पोरग जसं काही हवन कोणतं आपलं लग्न कार्य आहे काही करायचे आहे तर आपल्या मुलाची माळ आहे तर त्याला हवन करता येईल. कारण सृष्टी जाऊन ज्याच्या नावावर प्रतिमा त्यालाच करता येईल, नाही तर पोराला करायचे देणार. का म्हणते मला बापाला हातपाय चालत नाही मी हवन करून घेतो म्हणते. कोणाचा दिला का? मार्गदर्शकांनी दिला. पण मार्गदर्शक कोणते? बाबाच्या हायतले मार्गदर्शक. आणि जे घुमले बाबासोबत तसे मार्गदर्शक. आम्ही बाबांना पाहिलं दादा, चौधरी दादा बाबांना पाहिलं आम्ही ना, आम्ही सिर्फ चित्र पाहिले, बाबाला आम्ही ना पाहिलं. मग हे पुराणे मार्गदर्शक आणि पुराणे सेवक मग का शिकले का चौधरी दादा, का शिकले? मी तर डायरेक्टली म्हणतो कार्य करायचे आहेत परमपूज्य परमात्मा न तत्व शब्द नियमाने चालत असाल तर ठीक आहे. बजारच्या मारा या नाकाराले मी म्हणलं बजारच्या मारा जमत नाही, ह्या बजार आपल्या घरी बजार करा. चौथे दादा आपल्याकडे वावर आहे, आपण वावरात मध्ये वावर साफ करायला आपण बाया नेतो, आपण वावर साफ करायला नेतो, वावरातला कचरा काढायला वावर आपला मिरची टमाटर साफ झाले पाहिजेत. पण आमच्या शौकीन ताई काही काय काय करते, थर तर साफ करते पण वाटलेला कचरा तरी बी थैलीत मध्ये आपल्या घरी आणते, घरात बी कचरा होते, हे बी परिस्थिती आहे. मग शौकीन ताईले माय म्हणणं आहे असं का वावरातला कचरा आणून आपल्या घरात कचरा करायचा नाही. पती पत्नीला कसं वागायला पाहिजे? आपले दोन बंडीची जे चाक आहे, कोणी म्हणते का एक चाक तुटलं तर बंडी कशी चालल, पण एक बैल तत्व सगळं नियमान चालणारा तो बंडी आपल्या घरी एका चाकावर, पण तो बैल तत्व शब्द नियमान चालणारा पाहिजे.
सेवक असो या सेवकी असो, कारण तत्वशब्द नियमावर चालत ते सेवकी तर बंडी एका चाकावर येईल. कारण तत्व शब्द नियमाचे पालन करायचे ना. आपण जेथे जेथे जाऊन आपले तत्व शब्द नियम घेऊन जाऊन आणि बाबाचे शब्द, बाबा चोवीस तास आपल्या पाशी आहे. अशी परिस्थिती आहे. म्हणजे आपल्या घरी लग्न झालं, आपण अनेक मंदी होतो, आपल्या सोनाले देवाईत मिळत होतो. आता अनेक मंदी हवलं, आपण मार्गात मध्ये आलो. तीन दिवसाच्या साधे कार्याने अकरा दिवस त्याग जेवढ्या जल्दी होते तेवढ्या जल्दी करायला पाहिजे, नाही तर काही मार्गात राहू नये. दुसरी महत्वाची गोष्ट, माझी आजी आई बहिणी, आपले सासू सासरे आहे, वडीलधारी आहे, त्यांची सेवा करा. कारण आपली सासू का आणि आपली माय का, पोरगी दोन दोन घराचा उद्धार करते, तीन घराचा उद्धार करते, बापाच्या आणि मामाच्या आणि तिसरा तिच्या परिवाराच्या, तीन घराचा उद्धार करत होती या पोरीले. माझ्या सगळ्या पोरीले सांगण्याची गोष्ट हे काय म्हणजे का आपला तू उद्धार कर, आपला परिवारचा कर, मामाचा कर आणि सासू सासऱ्याची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा. अरे जित्यावर पाणी ना पाजत आई वडिलाले, जित्यावर पाणी ना पाजत न. सध्याच्या दिवशी मुठभर भात घेऊन बापाले म्हणते काव काव ये, बाप काव न माय कावडी. का परिस्थिती आहे. आणि एक अनुभव काका भाऊ याच्या सांगतो. येता येता मी येता येता मी एका बाईकने आलो. येता येता मी सफर झालं, दोघे भाऊ आलो, एकाच बाईक होतो. एक गाडीवाला आला ना, आपल्या साईडने झाला तो किनारी किनारी जातो आम्ही दोघे भाऊ. गाडीवाला आला ना, त्यानं शेण उडवलं, पुऱ्या कपड्याची अशी त्याची केली. महा भाऊले म्हणलो दादा आपल्या उरावर, पण मानते की बाबा जिंदगीच्या उरावर म्हणतात सीतावर पण टाकलं. बाबानं काहीच नाही म्हणलं, कपडे घातले म्हणलं आणि तयारी केली, कार्यक्रमला गेलं. मग तसंच म्हणलं आपले कपडे भरले, काही नाही म्हणलं, सगळे साफ होऊन जाईल. कारण चंद्र दादानं आपल्याला आमंत्रित केलं आणि आपल्याला कार्यक्रमला जाण्याची गरज आहे. आणि सवक सवक सुपारी, तमाखू, गुटखा जमेपर्यंत धीरे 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 कमी करा, कारण तोच पैसा वाचत तो तुमच्या कामी येईल. आम्ही मार्गदर्शन सांगतो पण आम्ही बी खातो, अशी बी परिस्थिती आहे. पण मी काय खात नाही, सुपारी, गुटखा, तमाखू, सो हे काहीच नाही खात, नाही काही नाही खात. पण थोडं थोडं कमी करायला पाहिजे, पैसा वाचवा. बेटी पढाव बेटी बढाव.
मग आपल्याला महान त्यागी बाबा जिंदूची कार्य करायचे आहे आणि तत्व शब्द नियम कार्य कुठून करा, पण प्रतिमा परमपूज्य परमात्माचीच पाहिजे. प्रतिमा परमपूज्य परमात्माची पाहिजे. वर्धमान नगर नागपूर आणि माळ सुद्धा पाहिजे. नाही तर बाजारमध्ये जाऊन बाजाराच्या सामान घेऊन आपल्या घरी बाजार करू नये. परिस्थिती अशी निर्माण होते कधी कधी. माझ्या भावाकडे हवन होतं, आताची गोष्ट सांगतो, बारा वर्षात त्यागात म्हणजे त्याग दिला त्या मार्गदर्शकानं. मंडळाचा मार्गदर्शक होता, चोऱ्या चोऱ्या करून सांग बाहेर निघाला, स्वतःची दुकानदारी खोलली आणि सेवकाले कार्य बेचाळीस दिवसाच्या त्यागामध्ये माझ्या भावाला त्याग दिला. भाऊ म्हणते त्याग चालला म्हणले, त्या त्याग चालला म्हणलं, मंडळाचा मार्गदर्शक म्हणलं, तो तो चोर आहे म्हणलो, डायरेक्टली नाव घेतो मी, तो चोर मार्गदर्शक साले स्वतःची दुकानदारी खोलून तुम्ही बाजार झाला नाही. याच्यानंतर हवन करशील तर मला फोन करशील ना, येणार नाही म्हणलं. भाऊ तर काय झालं, येणार नाही. हवन कार्यात भाऊ असो बहीण असो हवन कार्यात जाणार नाही. कारण परम पूज्य परमात्मा सेवक वरदान नगर नागपूर मला यांच्या कार्य करायचे आहे. माझ्या भावाच्या घरी जाईल पण हवनाले जाणार नाही. महिन्यावर येणार नवव्या हवनाला जाईल, कोणतं बेहून राहील, हवनाले जाणार नाही. त्याच्या घरी लग्न आहे, त्याच्या घरी वाढदिवस आहे तर त्याच्या घरीच जाईल. नाही तर मा भाऊ आहे काय व्हायची विचारतो मार्गदर्शकावर नाही, पदावर ना न दुसऱ्या सेवकाला सांगतो का तुम्ही वांग्याची भाजी नको खा, मी वांग्याची भाजी खातो. असे मी मार्गदर्शक आहे. मार्गदर्शक पाहिजे म्हणजे तत्व शब्द नियमाने चालणारे. नाही तर मग बुधवार आहे येऊन जा, काकाजी तुम्ही येऊन जा बुधवारी. मग हा, झालं जेवण का? अरे काकाजी काकून आले ना जी, हा डब्बा घेऊन जा. हे परिस्थिती आहे मार्गदर्शकाची. न मी बोलतो तर लागते मिरची. काय काय मार्गदर्शकाले तोंडावर बोलतो मी. मले कोणाची जो बीमार असेल त्याच्या घरी जातो, काकाजी चाय घ्या. अरे त्या घरचे चाय का पहिले पाणी बी जात, पहिले सुधरून जातो. कारण मग बाबाचे तत्व शब्द नियमावर कार्य करायचे आहे. मी जागलो नवल नाही. अरे बाबाने कितीतरी सेवकाने जागवलं खेळोपाळी जाऊन. आणि बाबाचा मुलगा म्हणत होता, बाबा तुम्ही अमेरिकेत राहा. पण बाबांनी काय म्हटलं, अरे तू एकच आहे पण नागपूर जिल्ह्यात मध्ये कितीतरी माय मुलगा आहे. बाबाने म्हटलं, बाबा गुंडून सगळं बांधा न अमेरिकी पोरण हा का बाबाले गुणगान करण न सगळी समस्ती बांधून घेऊन जाईल. पण बाबाने असं काय केलं नाही, एक रुपया सुद्धा नाही दिला. आणि बाबाने काय केलं, आम्ही बाबाला सगळं मागितलं, माझे दुःख दूर होईल तर मी तुझ्या मार्गात मध्ये त्या त्या मार्गात येत नाही. जोपर्यंत सेवकाचे दुःख दूर झाला तेव्हा कोणता बी सेवक संपलेला नाही. कारण बाबाला मागितलं, पण बाबाला आम्ही काय दिलं नाही. बाबाला सिर्फ सत्य मर्यादेची भीक मागितली, दुसरा काहीच नाही मागितलं.
आणि आम्हाला चार तत्व, तीन शब्द यांच्या तंतोतंत पालन करायचे आहे आणि एका सेवकाचे कार्य करायचे आहे. मार्गदर्शक पाहिजे त्यामुळे तत्व, शब्द, नियम. महत्वाची गोष्ट, मार्गदर्शक चुकत असेल तर त्याले सेवकीन ताई तेथीच रोका, कारण तुमच्याकडे दहा रुपयाची नियम आहे, तिचा अभ्यास करा तर तुम्ही खरे सेवक, नाही तर मग सेवकाच्या काही नाही. आपले दोन शब्द इथे थांबवतो. वेळेला भान मार्गदर्शक करायला पाहिजे, मार्गदर्शक आहे, कारण बोलायला भिल्ला माईक भेटला तर खूप बोलते बाबा म्हणा. सगळ्यांना नमस्कार, नमस्कार, जय नमस्कार.